ए हरिया, रात्री काही विचार होता ना का झाड तारं आलं होतं?
विचार व्हायलाच.
काय रे, तुला कोणी ते येताना बघितलं नाही? नाही अरे माझ्याकडे सारखी कोणची ना कोणची ये जा असते म्हणून इथं खोपटीत बोलवला. मी आलास तुझी रातकडे कलेक्शन बसले रे. ए क्या
रिख्या नव्हे, परश्या.
म्हणजे?
अरे बुवा सैराट मधला परश्या.
सैराट मधला परश्या म्हणजे?
जल्ल सूर्या, तुला पण ना सगळं नालं पालं सांगायला लागते. अरे भाऊ, माझी शेजारी आर्ची व्हया परश्या होय ना रे? अरे हैदराबादला जाणार होती पलून.
काय रे, होय काय रे?
होय ना, हैदराबादला जाणार होती ना पलून, एसटीवरची आंबील घासलायला. चकचक काय करतोस? रात्रभर फॅशन शो केला होता, पुरला नसेल तुम्हाला. मी आला होतीला परश्या, तोंड बघ जा आरशात, किंगकॉंग झालाय.
गप नाव आहे ते मला काही सुधरत नाही.
अरे पण का हं? का रे एवढा उडिया तरी का मारतोस तू? नाही काय अगदी निचाल नाही काय बसलो तुला?
का निचाल बसायचं मी? माझं प्रेम आहे पग्यावर. एवढं दिवस तुम्ही दोघांनी आमच्या तोंडाला पानाच पुसली. दुसऱ्या वाडीतला असलो म्हणून काय झालं? एका ताटात जेवलेलं ना आपण.
अरे पण एवढं काय अडलं होतं तुझं? हा, एवढं काय कडावर आलं होतं? आम्ही होतो ना, काहीतरी केलेलं असतं.
कधी? माझी तिरडी उठल्यावर.
ऐकलंस? काय करायचं आता ह्याची समनी? काय डोसकं फोडयाचं? अरे बावा, खिशात नाही पावली नि न्हावेराला धावली अशी गत झाली हो तुझी. हा, मी काय म्हणता वाईट जरा माझं खुल्याचं ऐकशील काय? हा,
अरे आजपर्यंत तुमचंच ऐकत आलो. काय झालं? मिटिंगा भरवल्या ना, मार खाववलं आम्हाला. आम्ही कुठे दोघांनी जायचं ठरवलं तिथनं सुद्धा मागं आणलं आम्हाला.
अरे मग जा बुवा जा, एकदाचा नरकोंडी खा जा, म्हणजे तरी सुखास येईल तुझ्या. नि आईस राहू दे इथंच तुझ्या नावाचा जप करीत, नि मरू दे, म्हणजे तो रामाचा राज करायला मोकला हैदराबादला का बेंगलोरला.
काय हैदराबाद काय बँगलोर काय? अरे प्रत्येक टायमाला तुम्ही खोट कशी काढता आमच्या? आता दोघं बसलो आहे ना, मी हायच पग्याला बोलवतो, दोघांनी आमच्या मानगोट्या धरा म्हणजे आमची सुटका होईल.
जा जा जा, मी आता मर ना एकदा मोकला हो सांगतोय. अरे आम्ही पण प्रेमा केलेली, पण वैसा नाचरुलेपणा करून नाही.
अरे मेलास वय वट पिल्लस ना आता आहे तर त्यातनं दूध पडेल. सांगतोय पळून जाता. अरे पळून जाता पळून जाता म्हणजे काय भूषण वाटतं काय तुला? हां, आणि एवढा उडतोच आहे तर भया कुठे ठेवलीस आहे गटली?
गटली कशाला ठेवायला हवे? आम्ही दोघावर शिकलेली आहे, कमवून खाव.
होय काय? अरे मी यालाच एक खायचा म्हटलंस ना तरी आयशी समोर असा पदर पसरशील. अरे तुझा भया हा किस्सा आहे ना, वय कलमाचा आंबे ना नारळ आहे त्यावर ना ताट ना, तिकडे जाऊन काय खाणार होती? कुत्र्याचं घड. हं? अरे हे कामधंदा तू इथं असेल तोपर्यंत केला असतास, तिकडे तुला कमवायची अक्कल आहे काय?
तर मला माहितीच आहे तुम्ही येऊन जाण काय करणार, माझी अक्कल तेवढी काढाल, दुसरं काय होणार आहे तुमच्या?
हा बघ क्या, अरे हे पळून जाणं वगैरे ना आपण आपल्या प्रेमाचा अपमान करून घेत आहोत. तुझं खरोखर प्रेम आहे ना प्रगतीवर, आहे ना? मग तर सिद्ध कर मिळालास. हां, स्वतःला पण ना आपल्या प्रेमाला पण. इथं पाय होऊन राहा उभा, मग काय कोणाची बिशाद आहे रे? हां ना, कुठल्या पण पोरीचा बाप जावई आपल्या पोरीला सुखाचे चार घास कसं देईल हाच बघणार ना रे. मग हे पळून जायचा निर्णय घ्यायचा म्हणजे काय, आपल्या प्रेमात काहीतरी खोट असेल ना असं होतं ना. ह्या बघ, अरे टाकीचं घाव सोसल्याशिवाय ना दगडाला देव पण येत नाही बाबा.
अरे कोणाला सांगतो सूर्या? याला याला टाकी म्हणजे काय माहिती आहे काय? माहिती आहे काय रे काय टाकी म्हणजे? बघितलं अंगठं कसं करतोय का? अरे आता पाण्याचीच म्हणणार, हा त्याला तेवढंच माहिती आहे. अरे काय सांगून उपयोग नाही बाबा, नको सांगूस याला.
हा बघ विक्या, अरे आम्ही तुम्हाला किती घालून पाडून बोललेला ना, हां तरी आमच्या डोक्यात तुमच्याबद्दलच विचार असतात रे. आपल्या वाडी ठावरीतल्या पोरांचं चांगलं व्हावं असंच वाटतं ना. ना बा, हा बरं, आता काल त्याने एकट्याने एवढा निर्णय घेतला ना पळून जायचा, तर का घेतला नसलं रे? त्याला वाटलं असेल ना आपलं पण इथं कोण नाही म्हणून. याचा आपल्याला पण विचार करायला पाहिजे, आपण पण कुठेतरी कमी पडलेला असेल ना. हां, आणि तू हे असलं वाईट साईड काही डोक्यात आणू नको रे. आधी स्वतःच्या पायावर उभं राहायचं बघ. हां, स्वतः जरा सक्षम हो. यातनं बाकी काय आहे ना तोडगा कसा काढायचा तर आमचा आम्ही बघू ना. अरे गावल काहीतरी मार्ग ना. अरे तू पण त्याला नुसत्या टाचण्या मारीत राहू नको रे, जरा त्याच्या संगाती राहा ना, त्याला धीर देस. तुम्ही दोघांनी मिळून काहीतरी करा ना. हां,
चालेल,
मी येऊ मग आता? हां, तर 2 दिवस संगाती राहा त्याच्या.
<clears throat> ये तू. हा.
विक्या, आता काय बेंगलोर राहिलं, हैदराबाद गेलं, आता माझ्याकडे ये 4 दिवस राहायला. हां, बॅगा बिगा भरलेल्या आहेत तुझ्या, चालेल ना?
चालेल.
चालेल. अरे काय सरम सांडा असशील, हां बरं होय पण म्हणतोस. याला चल, येतोय माझ्याकडे पाहुणा.
भरगते, अगो टिपा नको ना घालू. अगो घरातल्याने बघितलं नाही तर संशय येईल, आणि शेजाऱ्या पाजाऱ्याने ऐकलं नाही तर गावाला आयता विषय मिळेल.
कळू देत एकदा सगळ्यांना, म्हणजे घरातल्यांना तरी कळल. आणि असा रोजचा जीव जाण्यापेक्षा एकदाच काय तर जीव जाईल माझा.
दिदे.
गप तू, तुझ्या मुलात झालंय सगळं. लई ऊत आला होता ना तुला. आणि तुला काय वाटलं गो, अशा आमच्या चार भेटी घडवून आणल्यास म्हणजे अख्खं आयुष्य तुझ्या हातात दिलेलं काय आम्ही?
भरगते, अगो त्या पोराला नको बोलूस. आज तो होतं म्हणून काय वाईट नाही घडलंय. आणि तू पण पळून जायच्या आधी एकदा घरातल्यांचा विचार करायला हवा होतास. अगो तुझ्या पाठीमागं बहीण आहे, त्याचा विचार करायला हवा होतास. अगो गावात एवढी जोडपी आहेत, पळून जाऊन कोणाचं नीट झालंय सांग मला. अगो बाहेरची लोक तुला लय फूस लावतील पळून जायला, पण तुझ्या चांगल्या वाईटाचा विचार तुझ्या घरातलीच माणसं करणार आहेत, कळलं?
आता काय चांगलं होणार आहे माझं? उद्या आत्तेचा पोरगा येईल बघ याला, आणि त्याला नायरी भरायला काही कारणच नाही. मला काही सुधरतच नाही, काय करावा. मी नाही जगू शकत इक्याशिवाय. मी असं माझं आयुष्य दुसऱ्याच्या हातात नाही देऊ शकत. मरून जाईन मी त्याच्या पक्षी.
दीदी, असं काय गो म्हणतस? मी हाय ना.
त्याला इथं नाहीसं बाहेर सांगा, नाही त्याचा हात उकरायला पण कमी करणार नाही मी.
जाता मी. पण सोनीताई, तिला जरा विचार गो, माणसं पोरगी बघायला उद्या येणार होतीत ना, मग काकीस अजून मामाच तिकडनं का नाही आली?
म्हणजे काय केलंस आहे तू?
जाता मी.
ए शांत बस तिथं. काय केलंस आहे?
अगं श्रेयू म्हणतात मला, त्या पोरग्याचं काय करायचं होतं ना तर बरोबर केलंय मी.
श्रेयू, काय केलंस आहेस तर नीट सांग आधी. अगो हा काय पोरा पोरांच्यातला विषय नाही. अगो सबन वाडी गुतावली ह्याच्यात. उद्या काय कमी जास्त झालं ना तर अन्या काका सबन गावासमोर थोबाड फोडील तुझं.
अगो मूर्ती लहान ना कीर्तिमान असं काम आहे माझं. अगो कालच ना त्या संकेतला फोन केला होता, तर त्याचं त्या रूपासंगाती झेंगाट सुरू होतं. त्यात तिने ह्याला फसवला, तसाही अडापिसा झाला, म्हणून त्याच्या घरातली याचं लग्न करायला निघाली होती. आणि त्यात दीदी राहायला गेलं ना आत्तेकडं, मग त्यांना वाटलं पोरगी चांगली आहे, आपल्या पोराला समजून घेईल, म्हणून ती मागणी घालायला येत होती. मी त्याची बरोबर इटली पिटली केली.
श्रेयू सॉरी, जल्ला माझं तोंड लयच खाजीर आहे. लय काय काय बोललं तुला, रागवलंस?
नाही गो दीदी, तू ना माझी लाडकी बहीण आहेस. अगो बहिणीच असतात ना एकमेकींसाठनं. मी जेव्हा पडला होता तेव्हा किती राबलोस तू, मग मला पण तुझ्यासाठनं काय नको काय करायला. अगो तू दुःखात असलेलं ना मला नाही बघवत. मी ना तुझ्यासाठनं काय पण करू शकता.
तुम्हा बहिणी बहिणींचा बेस आहे हा, लगेच गल्यात गले पण घातला. मी काय करून सरून परक.
असं काय गो, जसं श्रेयू तसं तू.
चला आता दोन दोन घास खाऊन घ्या, कल्लरनं काय नाही पोटात.
नाही नको, जावं तुम्ही, भूक नाही मला. आता काय झालं? आता या एका संकटातनं बाहेर पडला मी, पण उद्या घरातली दुसरा पोरगा तयार करतील लग्नासाठी.
दीदी अगो तू नको काळजी करूस. या संकेतला कसा उडवला तसं हजार संकेत जरी आलं ना तरी हा श्रेयू पुरं पडेल त्यांना. आतापासूनच अभ्यास सुरू करता. काम जरा जोखमीचं आहे, पण विक्या दादासाने तुझं झुलवायला मी पुरं पडेल.
तू नको विचार करूस आता या सगळ्याचा. सूर्यदादाकडे गेलाय ना विषय, तर बघील काय करी याचा तर. चल.
ता काय करणार आहे, मागं केली ताच करतील ती आता.
तू नको हिरीस आता मातीत रेगोट ओढत राहूस. चल जेवण घे, चल चल श्री, चल.
होय चल चल, उठ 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 उठ.
ओ कारभाऱ्यानो,
आला माझा नटुवा. काय गो मसन्या?
ओ कारभाऱ्यानो, वाईस पाणी द्या ना पिया.
मेलस. अगो तुझी बक्षी ना ती भरडीवरली पोरं आकलीत असतात. बाई थैथे या नाचा जत्रा करीत येतच ना, लोकांनी काय म्हणायचं?
काय म्हणतील? सूर्याची बायको आली म्हणतील. पण तुला वया कशान मांडव लागलेला आहे? सकाळीच तोंड कशान कुसलाय?
तुला संध्याकाळी ये म्हटलं होतं ना, मग हे आता कशाला आली ना?
अरे तो कुरियाटा तन्वीत होता, तुला ताण लागली म्हणून आलं.
मी उमांग याची खोटी का तुला भैया असं सोकट पडतो?
असं काय रे म्हणतोस?
अगो मग भैया आता उद्या लग्न कार्य आलेलं, भैया उन्हात ना कशाला करातस?
का असू दे, पण मला सांग, चाय पाण्यास कसा अगदी बेमाट होतास, मग आता वया चोमाट कशान झालेला आहे? हा, संसाराचं वजं काय आतापासूनच उचललंस का?
मेलस भैया तुझा या तोंडाचा पट्टा आवर. तुला एक सांगायचं आहे.
तू व्हायचं काय बोलायला लागलास ना, कमाला कसं अगदी कारभारीन झाल्यासारखं वाटतं.
हां आलंस लाडात, जागो तू इथनं मेलस.
सांग काय तर ऐकता.
अगो ते एक्याबद्दल.
तच म्हटलं, माझी बद्दल सांगायला तुला फुरसत कशी मिळाली? हा, आणि पाजर तरी कसा फुटला आधी सांग काय तर.
अगो मेलस आता आपलं काय राहिलंय? आपलं सगळं झालंय ना गो. भैया अक्षता तेवढ्या पडग्याच्या राहिलेल्या आहेत. हां नाही वाडीतले पोर मला भावासारखंच ना गो आहे.
वय ना, गेली 5 वर्ष बघताय मी. सांग काय तर. आता काय केलं ना त्यानं?
अगो तर एक्यानं प्रगती रात्री पळून ना गो गेली.
घे माझ्या कर्मा. अरे पण ते आता आहे कुठं?
अगो ते हऱ्यान सांगितलं ना तेव्हा मग जाणं आम्ही तिथं अडवलेलं.
अरे वाडीस बाट लावायची ना रे घेतला नाही या पोरानी. पण ही अशी अवदसा सुचली तरी कशा त्यांना?
अगो ते काय करतील तरी काय गो, त्या प्रगतीला आत्तेचकडनं थल आलं ना तर घाबरून मग बहुतेक ही पळून गेली.
त्यांची पण काय चूक नाही रे, तिनं खरंच एकमेकांवर प्रेम करतात.
पण आता तू काय करायचं ठरवलंस याच्यात?
अगो तच काय कळत नाही आहे. तर शांत्यादा तरी काय धड आहे, तर आण्या पण मला जुमान्यातला नाही. अगो मला पण वाटतं ना त्यांचं जुलावं म्हणून. मग भाऊला सांगून बघू काय? हां.
नको नको, भाऊंला नको. अरे ह्या अशा निर्णयात भाऊ मान मानकऱ्यांच्याच बाजून निर्णय देतील आणि तू काय सांगिया गेलास ना तर तुलाच टांगिया धावतील. त्यापेक्षा आपणच काहीतरी करूया हवं याच्यावर.
अहो काय करशील, त्या पोराचा हाल बघवत नाही गो, त्याचा जीव नुसता ना असा वर खाली होतोय. तरी मी त्याला समज दिले, मी काहीतरी जुलव्य करीन प्रयत्न म्हणून, पण वय मरणाचं आहे आणि पळून जायचं विचार डोक्यातनं काढून टाक म्हणून.
तो पण बरोबरच आहे. अरे पण त्या प्रगतीचं काय, त्याला पण समजवायला हवं ना.
अगो तसं म्हणता मी, तू जर जाणत्या प्रगतीला समजवशील काय गो?
बघता जाता मी बघता त्याला समजवता. अरे पण आम्ही नाही शिकलेली, पण ही शिकली सवरलेली पोरांना हा असलं काय चुकीचं पाऊल नको उचले यायला. बघता मी सांगता त्याला काय ते. आणि बरं आता आलाय तर एक विचारता, तर जात्याचं काय तर बघिया हवाय ना, कोणाला द्या घ्या काय काय घ्यायचं तर बघिया हवं.
अगो तर मी भाऊला सांगता ना काय तर राहू दे, तू पहिले प्रगतीकडे जाणार, त्याला समजव.
जाता आणि बघता काय म्हणतो. हा येता मग.
जल्लं ऐकायच्या गडबडीत त्या पोराला पाणी पण नाही विचारलं.
नमस्कार, मी तुमची सगळ्यांची लाडकी पग म्हणजेच दीप्ती वहाळकर.
नमस्कार, मी श्रेया जाधव म्हणजे श्रेयू. kokanatilya zyaknya या सिरीजवर तुम्ही भरभरून प्रेम केलं. गेली 6-7 वर्ष तुम्ही केझेडच्या आणि या सिरीजच्या कुटुंबाचा एक भाग झालाय.
त्यामुळेच एक छान गोष्ट सांगायला मी तुमच्या समोर आलोय. ती म्हणजे आपल्या केझेडचे जे प्रेक्षक आहेत ते नेहमीच असं म्हणतात की आम्हाला केझेडला काही काही ना काही का होईना पण मदत करायची. तर ही एक तुमच्यासाठी संधी आहे. काय करायचंय तुम्हाला, खाली जॉईन बटन दिसेल, त्या बटनावर क्लिक केल्यानंतर काही फॉर्मॅलिटीज असतील, त्या फॉर्मॅलिटीज तुम्ही पूर्ण केलात की तुम्ही केझेडच्या कुटुंबाचा भाग व्हाल.
आणि केझेडचे मेंबर म्हणून तुम्ही आम्हाला जी मदत करणार आहात ती आम्ही केझेडच्या प्रोजेक्ट्समध्ये वापरणार आहोत. त्यामुळे केझेडच्या नवीन नवीन कलाकृती तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. आणि जे मेंबर होणार आहेत त्यांना काही बेनिफिट सुद्धा असणार आहे. आम्ही काही स्पेशल व्हिडिओज बनवणार आहोत, ते फक्त मेंबर्ससाठी असणार आहेत.
आणि हो, केझेडचे भाग बरेच जण बघतात पण त्यांनी अजूनही सबस्क्राईब केलेलं नाहीये, तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हो, सबस्क्राईब केलात की नक्की जॉईन व्हा.
धन्यवाद.
धन्यवाद.